बिटको येथील पेट्रोल पंप कामगाराला मारहाण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद दारू प्यायला पैसे दिले नाहीत म्हणून पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कामगारांना मारहाण करण्यात आली दारू पिण्यास पैसे दिले नाही याचा राग मनात धरून पाच ते सहा युवकांनी पेट्रोल पंपावर जाऊन दोन कामगारांना मारहाण करत धारधार शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय इर्शाद युसुफ सय्यद वयवर्ष एकोणचाळीस गोसावीवाडी नासिक रोड हे बिटको चौकात असलेल्या पेट्रोमाईन पेट्रोल पंपावर कामाला असून जुलै रोजी ते कामावरून घरी जात असताना वास्को चौकात त्यांच्या ओळखीचे रोहित गायकवाड आणि विकी हे दोघे जण जवळ आले आणि दारू प्यायला पैसे मागितले सय्यद यांनी पैसे देण्यास नकार दिला पैसे न दिल्याचा राग या मनात धरून चार जुलैला रात्री रोहित गायकवाड सुमित खरे विकी आणि त्याचे इतर चार ते पाच साथीदार आले आणि शिविका करत माझे साथीदार वाहिद शेख यांच्यावर धारधार शस्त्रानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला तसेच पेट्रोल पंप जाळून देण्याची धमकी देऊन पेट्रोल पंपावर दगडफेक करत पलायन केले सय्यद यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी हल्लेखोरांवर गुन्हा दाखल केला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाठ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रात्री अकरा वाजेच्या सुमारास चौकातील इंडियन ऑइलचा तैसिंग खान यांच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल पंपावर सेल्समन इरशाद यूसुफ सय्यद व एकोणचाळीस वर्ष याचे दोन दिवसापूर्वी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत वास्को चौकात त्याच्या ओळखीतील रोहित गायकवाड सुमित खरे व विक्की नावाच्या मुलाशी पैसे दारू पिण्यासाठी पैसे मागण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं त्याचा राग येऊन या तीन आरोपी आणि त्यांचे जे चार ते पाच ते साथीदार ते होते यांनी पेट्रोल पंपावर येऊन सेल्समन इर्षाद सय्यद यास हातबुक्कीने मारहाण केली तसेच भांडण सोडवण्यासाठी इर्षादचा मित्र गेला असता त्यातील एका त्यांच्या साथीदाराने चॉपरचा वापर केला असून परंतु त्या चॉपरचा वार चुकवलायला चुकवलेला आहे आणि त्यांनी जाताना त्या पेट्रोल पंपला इर्षादच्या दिशेने दगडफेक केली होती यावरून आम्ही आंबळ आम उपनगर पोलीस स्टेशनला सी आर नंबर दोनशे पंच्याऐंशी अब्लिक दोनशे पंच्याऐंशी अब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन एकशे एक्क्याण्णव दोन एकशे एक्क्याण्णव तीन एकशे पंधरा दोन एकशे पंचवीस अ तीनशे एक्कावन तीन, तीन तसेच भारतीय शास्त्रीय अधिनियम चार पंचवीस प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल केला आहे ते आरोपींचा शोध सुरू आहे त्यांना लवकरच आम्ही अटक करून अटक करणार आहोत सदर गुन्ह्यामध्ये